नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पॅरापेट वॉलचं बांधकाम व प्लास्टर करण्यासाठी टोटल मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, समजा स्लॅबच्या वरती 6 इंचीमध्ये पॅरापेट वॉलचं जर बांधकाम करायचं असेल तर 6 इंची विटा किती लागणार आहेत किंवा 6 इंची विटांसाठी किती खर्च येऊ शकतो, बांधकाम करण्यासाठी क्रश सँड किती लागणार आहे, प्लास्टर करण्यासाठी प्लास्टर सँड किती लागणार आहे, सिमेंट किती बॅग लागणार आहे, लेबर खर्च किती येणार आहे बांधकाम करण्यासाठी, प्लास्टर करण्यासाठी, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, समजा 1200 स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल, म्हणजे 1200 स्क्वेअर फूटचं समजा घर असेल, आपण 1200 स्क्वेअर फूटचा स्लॅब झाल्यानंतर त्या स्लॅबच्या वरती चारी बाजूनं पॅरापेट वॉलचं बांधकाम करतो. तर चारी बाजूनं पॅरापेट वॉलचं बांधकाम 6 इंचीमध्ये करण्यासाठी आणि दोन्ही बाजूचं प्लास्टर करण्यासाठी, म्हणजे पॅरापेट वॉलचं आतील बाजूचं आणि बाहेरील बाजूचं प्लास्टर करण्यासाठी टोटल किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमच्या समोर 1200 स्क्वेअर फूटचा एक स्लॅब दाखवलेला आहे. स्लॅब समजू शकता किंवा समजा तुम्ही असं समजू शकता, चारी बाजून आपल्याला पॅरापेट वॉलचं बांधकाम करायचं आहे. टोटल मित्रांनो 40 बाय 30चा मित्रांनो हे कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे 40 फूट लांबीच्या दोन भिंती आहेत आणि 30 फूट लांबीच्या दोन भिंती, 40 फूट लांबीच्या दोन भिंती आणि 30 फूट लांबीच्या दोन भिंती. म्हणजे मित्रांनो या चारही बाजूचं जर स्क्वेअर काढलं तर टोटल 140 फूट रनिंग येणार आहे. आणि 3 फूट मित्रांनो आपण हाईट धरलेली आहे पॅरापेट वॉलची. पॅरापेट वॉलची नॉर्मली 3 फूट हाईट असते मित्रांनो, आपण 3च फूट हाईट धरलेलं आहे. टोटल आपलं जे रनिंग आहे ते 140 फूट रनिंग आलेलं आहे, त्याचे झाले 420 स्क्वेअर फूट. म्हणजे सरासरी मित्रांनो आपण 450 स्क्वेअर फूट धरूया, म्हणजे आपलं 450 स्क्वेअर फूटचं आपलं बांधकाम करण्याचं काम आहे. म्हणजे एक सरासरी ब्रासनुसार जर आपण धरलं तर 4.5 ब्रासचं मित्रांनो हे काम आहे. आता मटेरियल किती लागणार आहे तुम्हाला सुरुवातीला सांगतो आणि त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे तुम्हाला सांगतो आणि नंतर या सर्वांची बेरीज करूया. म्हणजे तुम्हाला अंदाज लागू शकतो की 1200 स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर स्लॅबच्या वरती तुम्हाला पॅरापेट वॉलचं बांधकाम करण्यासाठी आणि प्लास्टर करण्यासाठी किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो, 6 इंची विटा आपल्याला किती लागणार आहेत पॅरापेट वॉलचं बांधकाम करण्यासाठी? 1575 आपल्याला विटा लागणार आहेत नग 6 इंची. आपण आता जो 6 इंची वीट आहे मित्रांनो, ठोकळा वीट 6 इंचीचा, त्याचा खरेदीचा रेट मित्रांनो आपण 15 रुपये धरलेला आहे एका विटाचा. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, पण आपण उदाहरणासाठी ठोकळा विटाचा रेट 15 रुपये धरलेला आहे. विटांचे झाले 23,600 25 रुपये वीट खरेदी करण्यासाठी आपल्याला एवढा खर्च येऊ शकतो. त्यानंतर आपल्याला बांधकाम करण्यासाठी म्हणजे चारी बाजूचं आपल्याला बांधकाम करण्यासाठी बांधकाम क्रश सँड किती लागणार आहे आपल्याला 125 CFT च्या आसपास लागणार आहे. CFT म्हणजे काय मित्रांनो, घनफूट. म्हणजे तुम्हाला एक ब्रासचा जर अंदाज घ्यायचा असेल तर एक सव्वा ब्रासच्या आसपास आपल्याला बांधकामाची क्रश सँड लागणार आहे. क्रश सँडचा जो खरेदीचा रेट आहे मित्रांनो तो आपण 65 रुपये पर CFT धरलेला आहे. तुमच्या गावामध्ये क्रश सँडचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. त्याचे झाले क्रश सँडचे 8125 रुपये क्रश सँड खरेदी करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला प्लास्टर सँड किती लागणार आहे मित्रांनो, पॅरापेट वॉलचं आपल्याला चारी बाजूचं बांधकाम झाल्यानंतर आतील बाजूचं आणि बाहेरील बाजूचं आपल्याला प्लास्टर करायचं आहे. तर प्लास्टर करण्यासाठी आपल्याला प्लास्टर सँड किती लागणार आहे, 100 CFT च्या आसपास. CFT म्हणजे मित्रांनो घनफूट. आता मित्रांनो जो आपण रेट आहे प्लास्टर सँडचा जो रेट आहे मित्रांनो तो 80 रुपये पर CFT धरलेला आहे. 100 CFT म्हणजे काय मित्रांनो, साधारणतः एक ब्रास आपल्याला प्लास्टरची सँड लागणार आहे. समजले, 80 रुपये आपण पर CFT चा रेट धरलेला आहे प्लास्टर सँडचा. त्याचे झाले 8000 रुपये प्लास्टर सँड खरेदी करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला सिमेंट किती लागणार आहे मित्रांनो, सिमेंट आपल्याला साधारणतः 25 बॅगच्या आसपास लागणार आहे. टोटल बांधकाम करण्यासाठी आणि प्लास्टर करण्यासाठी 25 बॅगच्या आसपास लागणार आहे. सिमेंट बॅगचा जो खरेदीचा रेट आहे मित्रांनो तो आपण 360 रुपये धरलेला आहे एका बॅगचा. त्याचे झाले सिमेंटचे झाले साधारणतः 9000 रुपये सिमेंट आपल्याला खरेदी करण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो लेबर खर्च किती येणार आहे बांधकाम करण्यासाठी. टोटल मित्रांनो आपलं जे बांधकाम आहे स्लॅबच्या वरती पॅरापेट वॉलचं ते 450 स्क्वेअर फूटचं आपलं काम आहे, म्हणजे 4.5 बराच्या आसपास आपलं काम आहे. आपण स्क्वेअर फूट धरूया, 450 स्क्वेअर फूट आपलं काम आहे बांधकाम करण्यासाठी 6 इंची मध्ये. समजले. आता मित्रांनो हा जो रेट आहे आपण बांधकामाचा 6 इंचीचा तो 25 रुपये पर CFT धरलेला आहे. 25 रुपये पर CFT धरलेला आहे. त्याचे झाले साधारणतः बांधकामाचे 11,250 रुपये बांधकाम करण्यासाठी एवढा लेबर खर्च येऊ शकतो. मित्रांनो बांधकाम झाल्यानंतर आपल्याला प्लास्टर करावे लागणार आहे. प्लास्टर आपल्याला दोन बाजूचं करावे लागणार आहे, पॅरापेट वॉलच्या आतील बाजूचं आणि बाहेरील बाजूचं. म्हणजे मित्रांनो 450 जे स्क्वेअर फूट आपलं बांधकाम आहे याच्या डबल मित्रांनो प्लास्टरचं काम होणार आहे, बरोबर का? म्हणजे साधारणतः 900 स्क्वेअर फूट होणार आहे. 900 स्क्वेअर फूट आपलं प्लास्टर करण्याचं काम आहे. आता मित्रांनो प्लास्टरचा जो रेट आहे मित्रांनो तो आपण 25 रुपये 25 रुपये धरलेला आहे पर स्क्वेअर फूट. तुमच्या गावामध्ये बांधकामचा असेल किंवा प्लास्टरचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पण आपण एक उदाहरणासाठी 25 रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे प्लास्टरचा सुद्धा आणि बांधकामाचा सुद्धा. आता प्लास्टरचे झाले 22,500 रुपये. समजलं मित्रांनो? वीट खरेदी करण्यासाठी आपल्याला 23,625 रुपये खर्च येऊ शकतो. बांधकामाची क्रश सँड खरेदी करण्यासाठी 8,125 रुपये खर्च येऊ शकतो. प्लास्टर सँड आपल्याला 8,000 रुपये खर्च येऊ शकतो. सिमेंटसाठी आपल्याला 9,000 रुपये खर्च येऊ शकतो. बांधकाम करण्यासाठी लेबर खर्च आपल्याला 11,125 50 रुपये खर्च येऊ शकतो. प्लास्टरचा लेबर खर्च आपल्याला 22,500 रुपये खर्च येऊ शकतो. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला अंदाज लागणार आहे की 1200 स्क्वेअर फूट जर कन्स्ट्रक्शन असेल आणि त्यावरती आपल्याला पॅरापेट वॉलचं जर बांधकाम करायचं असेल 6 इंची बांधकाममध्ये तर टोटल किती खर्च येऊ शकतो मित्रांनो, आपल्याला अंदाज लागणार आहे. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर 82,500 रुपये, 82,500 रुपये मित्रांनो खर्च येऊ शकतो पॅरापेट वॉलचं बांधकाम करण्यासाठी व प्लास्टर करण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च. समजलं मित्रांनो? सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.